नमस्कार मैत्रिणींनो, Swati Motivational Storyमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. चांगले आरोग्य हेच खरे धन आहे. पैसा, यश, पद या सगळ्यांपेक्षा आरोग्य महत्त्वाचे आहे. शरीर निरोगी नसेल तर बाकी काहीही उपभोगता येत नाही. म्हणून रोज व्यायाम, योग्य आहार आणि सकारात्मक विचार यांना महत्त्व द्यायला हवे. थोडा वेळ व्यायामासाठी काढा, नाहीतर आजारांसाठी वेळ काढावा लागेल. आपण कामाच्या व्यस्ततेत व्यायाम टाळतो, पण त्यामुळे शरीर अशक्त होते आणि आजार पटकन होतात. दररोज फक्त तीस मिनिटं चालणे, योगा किंवा हलका व्यायाम केल्याने अनेक आजार दूर होतात. तुम्ही काय खाता तेच तुमचे आरोग्य ठरवते. चुकीचा आहार म्हणजे आजारांचे घर. भरपूर भाजीपाला, फळे, पाणी आणि घरचं ताजं अन्न हेच आरोग्याचे रहस्य आहे. जंक फूड आणि जास्त गोड तेलकट टाळा, जेणेकरून तुमची तब्येत चांगली राहील. मन निरोगी असेल तर शरीर आपोआप निरोगी राहते. ताणतणावामुळे अनेक आजार होतात. ध्यान, प्राणायाम, छंद जोपासणे आणि चांगले विचार यामुळे मन शांत आणि आनंदी राहते. मन मजबूत असेल तर शरीरही रोगांपासून दूर राहते. झोप ही शरीरासाठी औषध आहे. पुरेशी झोप घेतली नाही तर शरीराला आराम मिळत नाही. दररोज सात ते आठ तासांची झोप शरीराची ऊर्जा आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. उशिरापर्यंत जागरण टाळा. आरोग्य हेच खरे धन आहे. हे सुविचार आपल्या मित्रांशी शेअर करा आणि सर्वांना निरोगी जीवनासाठी प्रेरणा द्या. आणि जर तुम्हाला नवीन नवीन सुविचार आवडत असेल तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.